तर आज आपण बनवलेला आहे कलाकंद. हे दुधापासनं बनते आणि जे चिक्याचं दूध असते ना त्या चिक्यापासून बनवलेलं आहे. एकदा बनवून ठेवलं ना दोन ते तीन दिवस मस्त असं खाऊ शकतो. चला बनवूया. तर हा हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, आनंदी असाल. तर इथे मी घेतलेलं आहे दूध. दूध आधी गाळून घेतलं. तर हे कलाकंद बनवण्यासाठी इथे चिक्याचं दूध घेतलेलं आहे आणि चिक्याच्या दुधाचं कलाकंद खूप छान लागते. आम्ही आधी खूप खायचो. तर मला असं वाटते मी वर्ष झाले असतील खाल्लं नसेल. तर हे आधी गाळून घेतलेलं आहे दूध. दूध गाळून घेतल्यानंतर ते पातेलं आहे ते गॅसवर ठेवायचं आणि मीडियम टू हाय फ्लेमवर अशा प्रकारे घोटत राहायचं आणि याला अशाच प्रकारे उकळू द्यायचं. हे उकळी येत आहे, बघू शकता तुम्ही, थोडंसं घट्टसर व्हायला लागलेलं आहे अगदी दोन ते तीन मिनटातच, पण याला घोटत राहायचं. आता हे चिक्याचं दूध आहे ना, दूधवाल्या जर त्यांच्याकडून तुम्ही दूध घेत असाल ना त्यांना सांगून ठेवायचं की आम्हाला चिक्याचं दूध पाहिजे, ते आणून देतात. असं इकडे तिकडे कुठेही मिळत नाही. म्हणजे कसं आहे, त्यांच्या गाईला काही जसं की काही बच्चा झाला, कारोड किंवा वासरू जे काही आहे, तर स्टार्टिंगला जे दोन ते तीन दिवस दूध मिळतं ना ते आहे चिक्याचं दूध. त्याची कलाकंद किंवा खरवस हे खूप छान लागते. तर अशाही दुधाचं आपण करू शकतो, पण याची जी चव आहे ना त्याला येत नाही. सो इथे बघा छान असं जाडसर असं झालेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. अजून त्याला थोडा वेळ ना छान असं उकळून घ्यायचं, मीडियम लो टू मीडियम फ्लेमवर करून घ्यायचं. आता पहिल्यांदा स्टार्टिंगला हाय मीडियम टू हाय फ्लेमवर ठेवलं होतं, आता लो टू मीडियम फ्लेमवर मस्त असं त्याला उकळू द्यायचं. बघू शकता अशा प्रकारचे गडे झालेले आहे. आता याला आपण गाळून घेऊया. आता हे बघा, आपण जे गण कढईमध्ये उकळलेलं आहे ना ती ॲल्युमिनियमची कढई आहे. तुम्ही गंज काही काही घेऊ शकता, पण आमच्या दूधवाल्या काकूने सांगितलं की स्टीलचं पातेलं नका घेऊ, ते चिकटते बा खाली त्याला. सो इथे मग ॲल्युमिनियमचंच मी इथे कढई घेतली. तर तुम्ही ही ट्रिक नक्की वापरू शकता. मलाही माहीत नाही, त्यांनी सांगितली म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. जर आवडली तर नक्कीच फॉलो करा. आता हे बघा गाळून झालेलं आहे आणि पुन्हा ते गॅसवर ठेवली मी कढई आणि अशा प्रकारे फोडून घेत आहे. तुम्ही बघू शकता साधारण हा चीक जो आहे ना म्हणजे एक दीड ते वा दीड वाटीच्या जवळपास असेल. तर मी अंदाजे यामध्ये चार ते पाच चमचे साखर टाकली पोहे खायच्या चमच्याने. खूप पण गोड चांगलं नाही लागत, सो याच्यामध्ये कमीच साखर टाकायची आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करून झाल्यानंतर हे बघा त्याला ना मस्त असं पाणी सुटेल, साखरीला पाणी सुटते थोडंसं गरम झाल्यानंतर, आणि तोपर्यंत हे थोडंसं आटून जाते किंचित असं, एकदम पण नाही आटवायचं. तर तोपर्यंत आपण विलायची इथे खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ. विलायची लागेल, थोडंसं छान लागते. नंतर खलबत्त्यामध्ये थोडीशी साखर टाकली आणि छान असं ठेचून घेतलं. विलायची पावडर आपली रेडी आहे. तर इकडे आपलं जे कढईमध्ये ठेवलेलं होतं त्यालासुद्धा बघा थोडंसं असं पाणी आणि हे आहे तर ते थोडंसं असं पुन्हा मिक्स करून घ्यायचं. तर हे मी लो टू मिडियम फ्लेमवर ठेवलेलं होतं आणि आता अगदी रेडी आहे. गॅस बंद केली, विलायची पावडर टाकली आणि नंतर टाकलं जायफळ, ऑप्शनल आहे. थोडासा खोबरा किस टाकला, तुम्ही बघू शकता, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्ही यामध्ये काजू पिस्त्याचे काप टाकू शकता, ते पण छान लागते. पण असं हे खायला ना एक नंबर लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि थोडंसं याला सजवण्यासाठी मी काजू पिस्त्याचे काप यावर टाकले, म्हणजे दिसायला छान दिसतं, म्हणजे तुम्ही लवकर हे बघता. आणि बघितल्यानंतर नक्की एक लाईक करा, छानशी एक कमेंट करा आणि नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअरसुद्धा करा ज्यांना गरज असेल, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल. सो इथे बघा किती सुंदर दिसत आहे कलाकंद आणि खायलाही तेवढंच जबरदस्त झालेलं होतं. तुम्ही फ्रीजमध्ये जरी ठेवलं नाही दोन ते तीन दिवस मस्त असं खाऊ शकता. मस्त खा काढायचं, थंड थंड असं खायचं, आहा मस्त लागते. आणि टेक्स्चर बघू शकता एकदम मस्त असं रवाळ. तर तुम्ही पण अशाच प्रकारे करून बघा आणि करून बघा आणि मस्त खा, स्वस्त राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच मस्त मस्त व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.